श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून मी खूप खूप आभारी आहे. आणि असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा काय संदेश आहे. बाळा, तुमच्या स्वतःवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. अपेक्षा ही कधीच इतरांकडून कधीच ठेवू नका. तुमची ही अपेक्षाच तुमच्या दुःखाचे मुख्य कारण बनत असते. जितकी जास्त इतरांकडून तुम्ही अपेक्षा ठेवाल तेवढे जास्त निराशा तुमच्या पदरात पडत असते. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. जितका जास्त तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवता तेवढे लवकर तुम्ही तुमच्या कामात यशस्वी होण्याची खात्री, तुमची जिद्द ही वाढत असते, हे लक्षात ठेवा. बाळा, तुम्हाला जर खरंच खूप मोठे बनायचे असेल, तुमच्या आयुष्यात तुम्हाला खरंच खूप मोठे बनवून दाखवायचे असेल, तर तुमच्या झालेल्या अपमानांचा जर तुम्हाला खरंच बदला घ्यायचा असेल तर तुम्ही हा जो आळस करत आहात तो आळस करणे पहिला थांबवा. तुमचा हाच आळस तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करत आहे. तुमचा हा आळस म्हणजे तुमच्यातील ती नकारात्मक ऊर्जा आहे जी तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जाण्यापासून रोखत आहे. तुम्हाला आयुष्यात काहीतरी मोठे बनण्यासाठी रोखत आहे, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही तुमच्या त्या नकारात्मक शक्तीच्या इतक्या आहारी गेलेला आहात की तुम्ही अजूनही तुमच्या आळसातच आहात. अजून 5 मिनिटे आराम करतो, अजून 5 मिनिटे आराम करतो असे म्हणत म्हणत तुम्ही पूर्ण दिवस हा तुमच्या आळसाने तुम्ही वाया घालवत असता, नुसता आरामच करत राहता.
आणि नंतर ज्या वेळेस तुम्हाला जाग येते तेव्हा तुमच्या आळसातून जेव्हा तुम्ही जागे होता तेव्हा तुम्ही पाहता की वेळ खूप वाया गेलेली आहे आणि नंतर मग तुमच्या हातात फक्त पश्चातापच उरत असतो. बाळा, तुमचे मन तुमच्या ताब्यात नाही. तुमच्या मनावर ताबा जोपर्यंत तुम्ही मिळवणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या कामात यशस्वी होऊ शकणार नाही. तोपर्यंत तुमच्यासाठी सर्व वाटा ह्या खुल्या होणार नाहीत हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जर खरंच तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले बनायचे असेल तर तुम्हाला पहिला तुमच्या मनावर ताबा मिळवणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही असेच तुमच्या आळसाला कवटाळून बसाल तर पूर्ण तुमचे आयुष्य हे फक्त पश्चातापानेच भरून जाईल. आणि हाच पश्चाताप जर तुम्हाला नको असेल तर आत्ताच उठा आणि तुमच्या आतील त्या आळसाला झटका आणि रोज नित्यनेमाने नामजप आणि ध्यानधारणा करा. यामुळे तुमच्या मनावर तुम्ही विजय मिळवू शकाल, तुमच्या मनाला तुमच्या ताब्यात ठेवू शकाल. बाळा, आम्ही तुमची आई आहोत. आम्हालाही तुम्हाला खूप यशस्वी झालेले पाहायचे आहे. आम्ही त्यासाठी देखील तुमच्याकडे खूप साऱ्या संधी पाठवतच असतो, पण तुम्ही तुमच्या आळसाच्या इतक्या आहारी गेलेला आहात की त्या संधी तुम्हाला दिसत असूनही तुम्ही त्या संधींकडे दुर्लक्ष करता, नित्यनेमाने प्रयत्न करत नाही. आणि ज्या वेळेस अपयश तुम्हाला येते तेव्हा तुम्ही आम्हालाच दोष देता, आमच्यावरच रागवत असता. पण बाळा, ज्यावेळेस तुम्हाला अपयश येते त्यात तुमची कोणती भूमिका तुम्ही बजावलेली आहे, तुम्ही यशस्वी होण्यासाठी त्या यशाला लागणारे पुरेसे प्रामाणिकपणे मेहनत केलेली होती का, याचा देखील तुमचे डोळे बंद करून तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारा. मग तुमच्या त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला तुमचे मन देईल.
तुम्ही जगाला फसवू शकता, पण कधीच तुमच्या स्वतःला, कधीच तुमच्या मनाला तुम्ही फसवू शकत नाही. म्हणूनच दुसऱ्यांना दोष देण्याआधी स्वतःचे परीक्षण हे केले पाहिजे. असे केल्याने तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला स्वतःलाच मिळत असते. बाळा, तुझ्या या आईचा आजचा हा मोलाच्या संदेशाकडे तू कधीच दुर्लक्ष करू नकोस, कारण या संदेशामुळे तुझे खूप कल्याणच होणार आहे. तुझे स्वप्न तुम्ही लवकर पूर्ण करू शकाल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, ज्या लोकांनी तुला आजपर्यंत खूप झिडकारले, ज्या लोकांनी तुमचे पूर्णपणे आयुष्य उद्ध्वस्त केलेले आहे, अजूनही तुम्ही त्याच लोकांकडे आशेने पाहत आहात, त्यांचेच विचार, त्यांच्याच आठवणीत तुम्ही रमत आहात. तुम्ही जर असे वागत राहिला तर तुम्ही स्वतःच हे सिद्ध करत असता की तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाला, तुमच्या स्वतःच्या स्वाभिमानाला कोणतीच किंमत नाही. ज्या लोकांनी त्यांच्या सर्व सीमा पार केलेल्या आहेत त्या लोकांना पूर्णपणे तुमच्या जीवनातून बाजूला काढण्यातच, तुमच्या मनातून त्यांना पूर्णपणे बाहेर काढण्यातच तुमचे भले आहे. जी नकारात्मकता तुमच्यापासून लांब गेलेली आहे त्या नकारात्मकतेला पुन्हा तुमच्या आयुष्यात येऊ देऊ नका. ते तुम्ही सहन केलेले वाईट दिवस पुन्हा भोगण्यासाठी स्वतःच आगीत उडी टाकू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही तुमच्या भूतकाळाचे सर्व दरवाजे पूर्णपणे बंद करणार नाही तोपर्यंत समोरची सुखाची दारे, नवीन लोक, नवीन संधी, चांगले जीवन तुम्हाला मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. कोणा वाचून कोणाचेही काहीच अडत नसते आणि जिथे तुमच्या आत्मसन्मानाला, तुमच्या अस्तित्वाला ठेस पोहोचवली जाते, जिथे तुमची कोणतीच किंमत नाही, अशा ठिकाणी कधीच पुन्हा जायचे नाही.
बाळा, एक व्यक्ती वाईट निघाली म्हणून सगळ्याच व्यक्ती या वाईट नसतात. तुझ्यासाठीही आम्ही खूप चांगले असे योजून ठेवलेले आहे, पण ते तुला तेव्हाच मिळणार जेव्हा तू तुझ्या भूतकाळाचे दरवाजे पूर्णपणे बंद करणार. तेव्हाच समोर तुझ्यासाठी असणारे सुख तुला मिळणार, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुमच्या मनावर ताबा मिळवा. जो मनावर ताबा मिळवायला शिकतो त्याच्या अंगात जग जिंकण्याची हिंमत येत असते. भिऊ नका, तुम्हाला आम्ही कधीच वाईट मार्गाला जाऊ देणार नाही, कारण आम्ही तुमचे गुरु आहोत. तुम्हाला योग्य मार्ग आम्ही दाखवतच राहू, पण आम्ही दाखवलेल्या मार्गावर जर पूर्ण विश्वासाने तुम्ही चाललात तरच तुमचे कल्याण होणार, हे लक्षात ठेवा. बाळांनो, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत तुमचे मन तुमच्या ताब्यात राहणार नाही. भिऊ नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबतच आहेत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.